प्रभाग 5 मधील उमेदवार हर्षदा कैलास गायकवाड आणि समीर दत्तात्रय मसूरकर यांचा विजय निश्चित. प्रचारात नागरिकांची चर्चा. खोपोली शहरात सर्वत्र उमेदवारांचे प्रचार सुरू झाले आहेत. राजकीय पक्षाचे नेते आपले सर्व उमेदवार विजयी होण्यासाठी सभा, मीटिंग, बैठका घेऊन नागरिकांचे मत वळविण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. उमेदवार घरोघरी जाऊन नागरिकांच्या समस्या लक्षात घेऊन विकास कामे करण्याचे आश्वासन देताना पाहण्यास मिळत असून खोपोली प्रभाग क्रमांक 5 मधील परिवर्तन विकास आघाडी राष्ट्रवादी पक्षाचे अनुसूचित जातीच्या अधिकृत उमेदवार हर्षदा कैलास गायकवाड आणि सर्वसाधारण जागेतून अधिकृत उमेदवार समीर मसूरकर यांच्या प्रचाराची सर्वत्र चर्चा सुरू आहे. प्रभाग क्रमांक 5 मधील दोन्ही उमेदवार यांच्या प्रचारात स्थानिक मतदारांची संख्या मोठ्या संख्येने वाढताना पाहण्यास मिळत आहे. राष्ट्रवादीच्या उमेदवार हर्षदा कैलास गायकवाड व समीर मसूरकर यांना मतदारांनी प्रथम पसंती केली असून या पॅनलचा विजय निश्चित असल्याची मतदारसंघात सर्वत्र चर्चा सुरू आहे. प्रभाग क्रमांक 5 हा खोपोली शहराचा महत्त्वाचा भाग मानला जातो. या परिसरात सर्व सुविधा उपलब्ध असल्याने सर्वाचे लक्ष निवडणुकीवर लागले आहे. येत्या 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून येथील स्थानिक रहिवासी व मतदारांनी प्रभाग क्रमांक 5 मधील अधिकृत उमेदवार हर्षदा कैलास गायकवाड, समीर दत्तात्रय मसूरकर यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचे ठरविले आहे. तसेच प्रभाग क्रमांक 5 मधील माजी नगरसेवक कैलासभाऊ गायकवाड यांचे प्रभागात मोठे वर्चस्व असल्याने त्यांनी सुद्धा मतदारांना मोठ्या संख्येने मतदान करण्याचे आवाहन केले असून राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याची विनंती केली आहे.